हरे राम हरे राम. तुकाराम महाराज म्हणतात, तुकया बांधव म्हणतात, काय
आलो येतो आलो येतो रे पाऊस आहे.
काय म्हणलं मी आता, हा, आलो येथवरी बहुसायासे, करिता दान हेची मागायास, द्या परी नका करू निरास, धर्मसार फळ संसार.
करिता. धर्म.
आलो येथवरी बहुसायासे. या मनुष्य देहात आपण खूप सायासाने आलो आहोत, सहज नाही येत आलं, सहज नाही, अनेक जन्माचं पुण्य घेऊन आलो. पाप पुण्य समान समी तै पाविजे कर्मभूमी, एकनाथ महाराज भागवतात म्हणतात. त्याप्रमाणे खूप महत्वानं मिळालेला हा देह आहे. परिसाया आलो इथवरी बहुसायासे, करिता दान हेची मागायासे. तुम्हाला तुम्ही संसारात सायासाने आलात, मी पण सायासाने आलो, पण तुम्हाला धर्म घडावा, दान घडावं म्हणून मी तुमच्याकडं मागायला अशा प्रकारचं आलो. ते दान द्या, मला निराश करू नका. आणि तुम्ही दान दिल्यामुळे मी पण संपन्न होईल, खुश होईल, माझंही काम होईल आणि तुम्हाला धर्म घडेल, धर्म घडेल. आणि तुम्ही संसाराला आलात ना, या संसारात जेवढा तुम्ही धर्म केला तेवढंच तुमच्याबरोबर येणार आहे, दुसरं काहीही येणार नाही. जे तुम्ही मिळवलंय न्यायानं अन्यायानं, जे तुम्ही खर्च केले स्वार्थाकरता, सोयऱ्या धायऱ्याकरता, ते सगळं वाया जाणार आहे. आणि तुम्ही धर्माकरता ज्याचा काही संबंध नाही, पण जे भगवंताचं नाव घेतात, जे सत्कार्य करतात, जे गायींचं पालन करतात, जे वेदशाळेची निर्माण करून आणि विद्यार्थ्यांना शिकवतात, अशा लोक.